नमस्कार, जयश्री किचन आणि लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गुळाचा शिरा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये हा गुळाचा शिरा खूप प्रसिद्ध आहे आणि खूप चविष्ट, स्वादिष्ट आणि हेल्थला खूप उपयोगी असतो. त्याच्यामध्ये गाईचं तूप टाकलं जातं आणि गूळ यूज होतो आणि रेग्युलर आपण गव्हाचं पीठ असतं ते आपण मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये, साजूक तुपामध्ये, आणि गुळाचं पाणी त्याच्यात ओतलं की छानसा असा शिरा तयार होतो. तुम्ही तो शिरा असा पातळ पण करू शकता आणि थोडासा घट्ट पण करू शकता. तर येणाऱ्या पाहुण्यांना तुम्हाला जर स्वीट डिश द्यायची असेल तरीही हा शिरा तुम्ही देऊ शकता. नक्कीच ट्राय करा आणि आवडला तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स टाका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला जयश्री किचनमध्ये.
झटपट गुळाचा साजूक तुपाचा आपण शिरा बघणार आहोत. हा महाराष्ट्रातील पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ आहे. स्वाद, आरोग्य आणि संस्कृती याचा सुंदर मिलाप आहे. चला तर मग गरम कढई झालेली आहे, त्याच्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे. साजूक तूप गरम झाल्यानंतर त्याच्यात आपण गव्हाचं पीठ टाकलं आहे आणि मंद आचेवर ते छान फ्राय करून घ्यायचं आहे. असं ब्राउनिश झाल्यानंतर एका साईडला आपण गरम पाणी केलेलं आहे, त्याच्यात गूळ टाकलेला आहे. गुळाचं पाणी उकळल्यानंतर ते आपण गाळून त्या पिठामध्ये घालायचं आहे आणि असा झटपट गुळाचा शिरा इकडे तयार झालेला आहे. आणि गूळ म्हणजे विशेष म्हणजे शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतो आणि साजूक तूप तुम्हाला तर माहितीच आहे, शरीराला ऊर्जा आणि लवचिकता देतो. आणि गहू जे आहे फायबरयुक्त असल्यामुळे पचनाला मदत होते. तर असा पौष्टिक स्वादिष्ट असा गुळाचा शिरा इथं मी दाखवला आहे, हा नक्कीच ट्राय करा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स टाकायला तर विसरू नका. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते नक्कीच बघा. धन्यवाद. दादा शरणम. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला नैवेद्य दाखवून द्या आणि चला खायला.